सनातन प्रभातची सोलापूर आवृत्ती, जी पश्चिम महाराष्ट्राची आवृत्ती आहे, ही 26 वर्षाचा वर्धापन दिवस आता साजरा करत आहे. त्याकरता त्यांना आपण सलामच केला पाहिजे. समारंभ 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:30 वाजता सुशील रसिक सभागृह, राघवेंद्र स्वामी मठाजवळ, मुरारजी पेठ, सोलापूर येथे होणार आहे. आपण ज्यावेळेला सनातन प्रभातच्या कामाकडे बघतो तर आपल्याला असं दिसतं की आजच्या वेगवान आणि माहितीच्या भडीमार असलेल्या युगामध्ये जेव्हा आपण पत्रकारितेचे मापदंड मोजतो त्यावेळेला आपण असं बघतो की बहुतेक वृत्तपत्र ही सनसनाटीच्या मागे धावत असतात. मात्र सनातन प्रभात आपल्या मूल्याशी ठाम राहून धर्म, राष्ट्र आणि संस्कृतीच्या रक्षणाकरता अखंड काम करत आहे. आणि त्यांची ही जी 26वा त्यांचा हा जो वर्धापन दिवस आहे त्याकरता त्यांचं कौतुकच केलं पाहिजे, कारण त्यांनी अतिशय महत्त्वाचं काम गेल्या 26 वर्षामध्ये बजावलेलं आहे. हे एक केवळ वृत्तपत्रच नाही तर एक ते सामाजिक आणि राष्ट्रीय दायित्व राबवत आहेत आणि गेल्या 26 वर्षापासून, आणि त्यांनी स्वतःची एक वेगळीच अशी चौकट निर्माण केलेली आहे. आणि महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत, ऐतिहासिक आणि संत परंपरेच्या वारसा लाभलेल्या भूमीमध्ये त्यांनी या आवृत्तीने ज्ञान आणि विचाराचे बीज रोवले आहे, ज्याचा आज मोठा विशाल वटवृक्ष झालेला आहे. या दैनिकामध्ये राष्ट्रीय महत्त्वाच्या आणि देशसुरक्षेच्या अनेक बातम्या प्रकाशित करतात, ज्या अतिशय वाचनीय असतात. हे वर्तमानपत्र निर्भीड पत्रकारितेकरता सुद्धा अतिशय ओळखलं जातं. सगळ्या महत्त्वाच्या बातम्या प्रसिद्ध केल्या जातात आणि त्याचे सखोल विश्लेषणसुद्धा केले जाते. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय विषयाची मांडणी उत्कृष्टरीतीने करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक सैनिक आहे. राष्ट्रीय सुरक्षेचे जे विषय आहे, सीमेवरील तणाव, अंतर्गत सुरक्षा, दहशतवादाचा धोका, देशविघातक शक्ती वगैरे याच्यावरती त्यांचं नेहमीच लक्ष असतं. आंतरराष्ट्रीय घडामोडी ज्याचा भारतावरती परिणाम होतो त्याचं विश्लेषण केलं जातं. या वृत्तपत्राचं जे संपादकीय आहे अतिशय सशक्त आहे आणि ते निर्भीडपणे आपली मतं प्रदर्शन करतात, चिंतन करतात आणि तुम्हाला मंथन करायला लावतात. आणि संपादकीय लेख जे असतात हे त्यांचं या वृत्तपत्राचं एक बळ आहे आणि समाजातील विविध प्रश्नावरती ते अभ्यासपूर्वक, संतुलित आणि तटस्थ भूमिका घेणारे लेख वाचकांना वाचायला देतात. केवळ शिव्या देणं किंवा काहीतरी उलटंसुलटं बोलणं अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जाईल. आणि समाजाशी त्यांची बांधिलकी आहे, स्पष्टता अतिशय त्यांनी स्पष्टपणे ते आपलं मत मांडतात. तर हे सगळं चालत असल्यामुळे आम्ही त्यांच्या 26व्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने सनातन प्रभातला, त्यांच्या संपादकांना, पत्रकारांना, जे वितरण प्रतिनिधी आहेत या सगळ्यांना आणि त्यांच्याशी अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरित्या जोडलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. आणि या एका अत्यंत कठीण काळामध्ये जेव्हा सत्याची बाजू मांडणे हे आव्हानात्मक असते, त्यावेळेला तुम्ही निर्भीडपणे, निस्वार्थी भावनाने राष्ट्र आणि धर्माप्रती असलेले अढळ निष्ठेचे काम अखंड चालू ठेवाल अशी मला खात्री आहे. तुम्ही नुसतेच एक वृत्तपत्र प्रकाशित करत नाही, तुम्ही लाखो वाचकांच्या मनामध्ये राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करत आहात. सोलापूर येथे हा जो महत्त्वपूर्ण सोहळा होतो आहे, या सगळ्यांना या सगळ्या कार्याला शुभेच्छा देण्याकरता सगळ्यांनी तिथे उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. आणि एवढंच म्हणतो की पुढील वर्षामध्ये सुद्धा सनातन प्रभात हे दैनिक तेवढाच उत्साहाने, तेवढाच तेजाने राष्ट्र आणि धर्मजागृतीचे काम करत राहील, हीच परमेश्वरी प्रार्थना. जय हिंद.